तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी दिवाळी. तर दिवाळी जवळ आलेली आहे आणि आपण दिवाळीला अगदी घर लखलखाट करतो ते दिवे लावून. तर हेच दिवे लावताना आपल्याला खूप घाई होऊ नये यासाठी आपण आधीच तुपाचे दिवे बनवून ठेवायचे. चला तर मग ते कसे बनवायचे ते बघूया. तर सुरुवातीला जो कापूस असतो आपल्याकडे तो आधी स्वच्छ करून घ्यायचा आहे. म्हणजे कापसामध्ये जी थोडीफार पानांची घाण वगैरे असेल किंवा कापसाच्या झाडाच्या त्या ज्या बिया असतात कापसामध्ये त्या काढून घ्यायच्या, स्वच्छ करून घ्यायचा आणि व्यवस्थित आता हा कापूस मोकळा करून अशा पद्धतीने साईडचा सर्व कापूस एकत्र गोळा करून तो हाताने व्यवस्थित पीळ मारून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर ही वात जाड करायची असेल तर थोडा परत एक्स्ट्रा कापूस घ्यायचा आहे आणि त्या वातीभोवती अशा पद्धतीने लावून व्यवस्थित परत पीळ मारून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान अशी गोल गरगरीत फुलवात तयार झाली आहे. तर अशा प्रकारेच मी आता भरपूर अशा फुलवाती तयार करून घेतल्या आहेत. अगदी साधी आणि सोपी आहे फुलवात तयार करायचं. तर तुम्हाला रेडीमेडही फुलवाती मिळू शकतात, पण घरच्या घरी जर आपण बनवल्या की अगदी छान तयार होतात. आणि या फुलवातींना थोडंसं तुम्ही कुंकूचा हातही लावू शकतात, जेणेकरून त्या दिसायला खूप सुंदर दिसतात अशा प्रकारे. आणि तुमच्याकडे जर अष्टगंध असेल तर तुम्ही अष्टगंधही वापरू शकतात. फक्त या फुलवातींना जेव्हा आपण अष्टगंध लावू तेव्हा पाण्याऐवजी अगदी थोडंसं दुधाचा हात ओला करायचा आहे, बोट दुधाने ओला करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग अष्टगंध बोटाला लावून त्यानंतर हा अष्टगंध वातींना अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. आणि अष्टगंध लावून झाला की या वाती थोडे सुकवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जो दुधाचा ओलसरपणा असतो तो सुकून जाईल. तर इथे आता मी सर्व फुलवातींना अष्टगंध थोडासा लावून घेते. अष्टगंध लावल्यामुळे या वाती अगदी सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकता खूप छान दिसतात. हवं तर तुम्ही प्लेनही ठेवू शकतात व्हाईट कलरमध्ये. तर इथे आता मी सर्व वातींना अष्टगंध लावून घेतला आहे. त्यानंतर एक लहान पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी इतकं वनस्पती तूप घेतलं आहे. तुमच्याकडे जर गावरान तूप असेल तर तेही तुम्ही वापरू शकतात आणि नसेल तर मग वनस्पती तूप वापरा. आणि इथे मी एक मेणबत्ती घेतली आहे. ही मेणबत्ती आता मी अशा पद्धतीने सुरीने बारीक कापून घेते. मी पूर्ण मेणबत्ती न वापरता फक्त अर्धीच मेणबत्ती वापरणार आहे. तुम्ही किती प्रमाणात दिवे बनवता त्या प्रमाणात तुम्ही तूप आणि मेणबत्तीचं प्रमाण घेऊ शकतात. कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. मेणबत्ती किसून टाकून घेतली मी. त्यानंतर इथे कापूरची वडी घेतली आहे, तीही हाताने व्यवस्थित चुरून टाकून घेतली आहे. आणि हे पातेलं आता मी गॅसवर ठेवते. गॅस चालू केला आहे, गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आणि आता हे पातेल्यातलं सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित असं वितळून घ्यायचं आहे.
तूप मेणबत्ती वितळायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी दोन मिनिटात वितळून तयार होतं हे. अगदी साधे सोपे आणि पटकन तयार होणारे हे दिवे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता तूप आणि मेणबत्ती व्यवस्थित वितळलेले आहेत. त्यानंतर इथे मी फ्रीजमध्ये आपण जो आईस ट्रे ठेवतो तो ट्रे घेतला आहे. तुमच्याकडे जर चॉकलेटचा मोल्ड असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. तर आता या आईस ट्रेमध्ये प्रत्येक कप्प्यात मी आता एक एक फुलवात अशा पद्धतीने ठेवून घेते. व्यवस्थित वाती सरळ करून घ्यायच्या आहेत, थोड्याफार जर एका साईडला झालेल्या असतील तर, जेणेकरून अगदी सरळ अशी दिव्यांची वात येईल. तर आता सर्व वाती मी ठेवून घेतल्या आहेत आणि त्यानंतर आता यामध्ये तयार केलेलं जे मिश्रण आहे ते चमच्याने अशा पद्धतीने थोडं थोडं टाकायचं आहे, अगदी व्यवस्थित टाकायचं आहे, जेणेकरून वाती या वाकड्या व्हायला नको, अगदी सरळ वाती राहायला पाहिजेत. तर इथे आता मी सर्व कप्प्यांमध्ये तयार मिश्रण टाकून घेते. तुम्हाला जर हे दिवे खूप वेळ चालू ठेवायचे असतील तर तुम्ही मोठेही बनवू शकतात, म्हणजेच जे काचेचे ग्लास वगैरे असतात त्याच्यातही अशा फुलवाती टाकून तुम्ही त्यामध्ये हे मिश्रण टाकून अगदी भरपूर वेळ चालणारे दिवे बनवू शकतात. तर इथे आता मी सर्व कप्प्यात तयार केलेलं जे मिश्रण आहे ते टाकून घेते. तर मिश्रण टाकून झालंय आणि त्यानंतर हा ट्रे आता फ्रीजमध्ये अगदी अर्धा ते पाऊण तास ठेवायचा आहे. खूप काही वेळ नाही लागत हे मिश्रण सेट व्हायला, अगदी पंधरा वीस मिनिटातही सेट होतं. तर इथे आता तुम्ही बघू शकता मी फक्त हा ट्रे अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवला होता. अगदी छान अशा वाती सेट झालेल्या आहेत. मेणबत्तीमुळे हे मिश्रण सेट व्हायला खूप मदत होते, म्हणून तुम्ही मेणबत्तीचा जरूर वापर करा. आणि आता सुरीचाही आपल्याला उपयोग होत नाही, सुरीसुद्धा लावली जात नाही, इतके झटपट या वाती निघतात या ट्रेमधून. थोडासा ट्रे असा तिरपा करून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी हात लावल्याबरोबर वाती निघतात, ट्रेला अजिबात चिटकत नाही. तर अशा प्रकारे मी आता सर्व ज्या वाती आहेत बनवलेल्या तुपाच्या त्या ट्रेमधून काढून घेते. बघताय ना किती सुंदर दिसतायत ते आणि अगदी झटपट तयार होणारे आहेत. दिवाळीला आपण बऱ्याचशा कामांमध्ये व्यस्त असतो आणि सायंकाळी आठवण येते की अरे दिवे तर लावायचे आहेत. तर अशा वेळेस जर आपल्याकडे अशा तुपाच्या फुलवाती तयार असतील तर आपण पटकन एक वात उचलून दिव्यामध्ये ठेवून दिवा लावू शकतो. अगदी पटकन आपण दिवाळीची तयारी करू शकतो. तर तुम्हीही दिवाळी येण्याआधी अशा प्रकारे तुपाच्या फुलवाती नक्की तयार करून ठेवा. बघा तुमचं जे काम आहे ते अगदी सोपं होईल.
ऐन वेळेवर सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस धावपळ होणार नाही, जेणेकरून तुम्हाला परत वाती बनवाव्या लागतात, दिव्यामध्ये ठेवून परत तेल टाका, तूप टाका, अशी धावपळ न होता अशा प्रकारे जर रेडीमेड तुम्ही तुपाच्या वाती तयार करून ठेवल्या तर अगदी आपलं काम हलकं होतं आणि आपण दिव्यामध्ये ठेवून लगेच दिवे हे लावू शकतो. बघितलं ना किती साधं आणि सोपं आहे तुपाच्या वाती बनवणं. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग video आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा आणि video बघता बघता लाईक करायला विसरू नका. भेटू अशाच पुढच्या नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि दिवाळी मस्त एन्जॉय करा.